आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त गायींना चारा वाटप. धुळे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त पाठीराखा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने पांझरापोळ येथील गायींना चारा वाटप करण्यात आला आहे. वाढदिवसाचा कुठलाही गाजावाजा न करता सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम राबविल्याने सर्वच स्तरातून कांबळे यांचे कौतुक होत आहे. दरवर्षी सागर कांबळे यांचा मित्रपरिवार त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. मात्र यंदाही सामाजिक बांधिलकीतून गायींना चारा वाटप करण्यासह इतर समाजोपयोगी उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला जातोय. या प्रसंगी भूषण ठाकरे, हर्षल खैरनार, संजय माळी, मुन्ना माळी, हेमंत चौधरी यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
शाळे येथे पैलवान सागरभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एस बी के ग्रुपतर्फे अ, चारा वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर असे आज सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व युवक वाढदिवस साजरा करणार आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, अनाथ मुलींना आपलं अन्नदान वाटप कार्यक्रम, असे भरगच्च कार्यक्रम पैलवान यांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे. आई तुळजाभवानीला आम्ही चरणी प्रार्थना करतो की भाऊंना उदंड आयुष्य मिळावं, भाऊंच्या सर्व मागण्या पूर्ण हो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.